कुरझडी येथील निर्माणाधीन भव्य पुलाचे बांधकाम अत्यंत दर्जाहीन. कंत्राटदार घेत आहे अरुण मुत्तेलवार या साध्या सरळ प्रामाणिक अभियंत्याचा गैरफायदा. वर्धा तहसील अंतर्गत येणाऱ्या नजीकच्या कुरझडी येथे सार्वजनिक बांधकाम विभागमार्फत पूल वाहून गेल्याने गावकऱ्यांना ये जा करण्याकरिता गावजवळ नाल्यावरील भव्य पुलाचे बांधकाम मागील काही महिन्यांपासून सुरू केले असून बांधकाम एका नावाजलेल्या पार्थ कंस्ट्रक्शन या कंपनीला पुलाच्या बांधकामाचा कंत्राट दिलाय. परंतु पार्थ कंस्ट्रक्शन ही कंपनी बांधकाम विभागाच्या डोळ्यात मात्र अंजन घालण्याचे काम करत असल्याचे पुलाच्या बांधकामावरून दिसत आहे. संबंधित कंत्राटदार हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष व कुशल ज्येष्ठ अभियंता अरुण मुत्तेलवार यांच्या पडद्याआड निकृष्ट दर्जाचे साहित्य तर वापरात आणत नसेल, असा बिकट सवाल गावकऱ्यांना पडला आहे. तरी बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी अभियंता सतीश अंभोरे याकडे लक्ष देतील का? मुख्य संपादक Wilson Mokhale, Wardha blast news, Wardha.